नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जात आणि आरक्षण या संदर्भातली संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे समजून घेत असताना आपण सर्वप्रथम दोन पिक्चर पाहूया. आता त्यामधलं पहिलं पिक्चर आहे इक्वालिटी आणि दुसरं आहे इक्वालिटी. जे इक्वालिटी म्हणजेच पहिलं पिक्चर आहे त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की सर्वांना आतमध्ये पाहण्यासाठी तीनही मुलांना समान त्यांच्या पायाखाली जे बॉक्स आहेत ते समान दिलेले आहेत. हे समान बॉक्स देणं म्हणजेच इक्वल झालं, इक्वालिटी. दुसऱ्या ग्रुपमध्ये दिलेलं आहे, दुसऱ्या पिक्चरमध्ये दिलेलं आहे की इक्वालिटी. इक्वालिटी म्हणजे हे तीनही वेगवेगळ्या उंचीच्या मुलांना एक समान बॉक्स न देता त्या प्रत्येकाच्या त्यांची हाईट लक्षात घेऊन त्यांना वेगवेगळे बॉक्स देणं, म्हणजेच त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी, त्यांना समोर पाहण्यासाठी. आता काही मुलांना दिसत नव्हतं तर त्यांना ते बघायचं आहे समोरची जे ग्राउंड आहे त्यामध्ये, तर ते पाहण्यासाठी त्यांच्या पायाखाली जे बॉक्स आहे त्यांची संख्या कमी जास्त करणं, त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी त्यांना ज्या संसाधनांचा वापर करण्यासाठी दिलेला असतो ती झाली इक्वालिटी. आरक्षणसुद्धा सेम अशाच प्रकारचं असतं, जे इक्वालिटी वेगळं आणि इक्वालिटी वेगळं. आरक्षण हे इक्वालिटी नसतं तर इक्वालिटी असतं. यामध्ये आरक्षणाचा नेमका अर्थ असा आहे की या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास राहिलेल्या प्रवर्गांना त्यांच्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उपलब्ध करून दिलेली जी संधी असते त्याला आपण आरक्षण असं म्हणतो. म्हणजेच त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण दिलं जातं, कारण तो समाज शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये मागे राहू नये यासाठी त्यांना आरक्षण दिलं जातं. या आरक्षणामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्यामध्ये थोडासा फरक आहे. आता केंद्र सरकारमध्ये जे आरक्षण दिलं जातं त्यांचेच डॉक्युमेंट्स थोडे वेगळे असतात आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजेच राज्य सरकार जे आरक्षण देतं त्याचे प्रवर्ग किंवा तो मागास प्रवर्गाची यादी आहे यामध्ये थोडासा फरक आहे. आता महाराष्ट्रामधील जे मागास प्रवर्गाची यादी आहे ती आपण पाहूया. म्हणजेच तुमचा जो तुमची जी जात आहे ती जात कुठल्या प्रवर्गामध्ये येते ते तुम्हाला समजून जाईल. यामध्ये आपण पहिलीच एस सी ही कॅटेगरी पाहणार आहोत. आता त्यामध्ये सुद्धा S E B C या समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी या कॅटेगरीसाठी तेरा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. अनुसूचित जनजाती म्हणजेच एस टी कॅटेगरीला सात टक्के आरक्षण, इतर मागास प्रवर्ग म्हणजेच ओ बी सीला एकोणीस टक्के आरक्षण, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच ई डब्ल्यू एसला दहा टक्के आरक्षण, भटके आणि विमुक्त जाती म्हणजेच N D N T A यांना तीन टक्के आरक्षण, बीला दोन पॉईंट पाच टक्के आरक्षण आणि सीला तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण, त्याचप्रमाणे डीला दोन टक्के आरक्षण अशी आरक्षणाची टक्केवारी यामध्ये विभागलेली आहे. जात ही तुमची जन्मजात असते, ती तुमच्या वंश परंपरेनुसार येते आणि तुमच्या पूर्वजांची जी जात असते तीच तुमची जात असते. आता एस सी या कॅटेगरीमध्ये एस सीमध्ये कोणकोणत्या जाती येतात? बुरुड, बेडा जंगम, बेडर, चांभार, चामार, मोची, मोचीगार, भंगी, मेहतर, वाल्मिकी, डोक्कलवार, ढोर, होलार, महार, मालाजंगम, मांग, मातंग आणि खाटीक या हिंदू धर्माच्या जाती, तर मदारी आणि गारुडी या मुस्लिम धर्मातील दोन जाती ह्या येतात एस सी या कॅटेगरीमध्ये. त्यानंतर दुसरी आहे एस टी ही कॅटेगरी. यामध्ये भिल्ल, मुन्नेरवाल, वारलू, हलवा, कातकरी, ढोर कोळी, महादेव कोळी, पारवी, फासे पारधी आणि ठाकर या येतात हिंदू धर्मातील जाती. त्यानंतर आहे S B C. S B सीमध्ये गोवारी, कोष्टी, साळी, स्वकुळ साळी, लाडकोष्टी, पद्मशाली, कोळी आणि मुन्नेरवार या हिंदू धर्मातील जाती. त्यानंतर पुढची जात आहे व्ही जे ए. यामध्ये येतात बेरड, बेरड वाल्मिकी, बेस्तर, भामटा, कामाटी, पाथरूट, कैकाडी, कंजारभाट आणि बंजारा.
बंजारानंतर पालपारधी, राजपारधी, राजपूत भामटा, रामोशी, वडार, गाडीवडार, जातीवडार, मातीवडार, पाधरवट, वड्डर या हिंदू धर्मातील जाती. त्याचप्रमाणे टक्कारी आणि छप्परबंद या मुस्लिम धर्मातील दोन जाती या कॅटेगरीमध्ये येतात. पुढची कॅटेगरी आहे N T C. N T सीमध्ये यामध्ये धनगर, हाटकर, हटकर, शेगर, सनगर आणि धनवर या हिंदू धर्माच्या जाती एन टी सीमध्ये येतात. त्यानंतर पुढे आहे एन टी डी. यामध्ये वंजारी, वंजार आणि वंजारा या हिंदू धर्माच्या जाती येतात. पुढे आहे भटक्या जमाती ब म्हणजेच एन टी बी. यामध्ये गोसावी, बैरागी, गिरी, बेलदार, मराडी, नाथजोगी, गारुडी, लोहार, घिसाडी, गाडी लोहार, गोल्ला, गोल्लेवार, गोंधळी, गोपाल, जोशी, कुडमुडे. त्यानंतर काशीपापडी, कोल्हाटी, डोंबारी, मसनजोगी, रावळ किंवा राऊळ, सिक्कलगार, वेदू, भोई आणि गवळी या हिंदू जाती. तर मुस्लिम गवळी, बेलदार, सापगारुडी, सिक्कालगार, सिकलकर, मदारी, गारुडी, दरवेशी या मुस्लिम समाजातील जाती या येतात. पुढे आहे खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गामध्ये मराठा, ब्राह्मण, लिंगायत वाणी, मारवाडी आणि सिंधी या हिंदू धर्माच्या जाती, तर मुसलमान आणि मुस्लिम या मुस्लिम समाजाच्या जाती. परंतु आता एस सी बी सी हे आरक्षण मराठा समाजाला लागू झाल्यामुळे मराठा समाज हा एस सी बी सी या कॅटेगरीमध्ये येतो. यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे O B C. O B C या कॅटेगरीमध्ये गुरव, जव्हेरी, जंगम, कामाटी, कुंभार, कुणबी, लेवा पाटील, कुणबी मराठा, कासार, न्हावी, वारीक, सलमानिया, परीट, धोबी, फुलारी, रंगारी, शिंपी, सोनार, तांबट, आगरी, तेली, तिळवण तेली, लिंगायत तेली, माळी आणि फुलमाळी या हिंदू धर्मातील जाती, तर जुलाहा, अन्सारी, रंप्रज, रंगरेज, पिंजारा, पिंजारी आणि बागवान या मुस्लिम समाजातील जाती. या सर्व धर्माच्या आणि जातीच्या लोकांचा समावेश या कॅटेगरींमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या संदर्भातला एक जी आर आहे, यामध्ये मुख्य जाती आणि त्याच्या ज्या पोटजाती असतात त्यांचा देखील समावेश त्या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. हा जी आर आहे महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर जे माव मागास प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गाच्या यादींचा जी आर, जो नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. आता नऊ जानेवारीला हा जी आर काढण्यात आला होता आणि फेब्रुवारी म महिन्यामध्ये मराठा समाजाला एस सी बी सी आरक्षण लागू करण्यात आलं. त्यामुळे ह्या जी आरमध्ये एस सी बी सी समाजाचा उल्लेख नाही, कारण हा जानेवारी महिन्यातला जी आर होता. परंतु एस सी बी सी समाजासाठी मराठा आरक्षण लागू केल्यानंतर सेपरेट जी आर प्रसिद्ध झाला, तो सुद्धा ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेला आहे. या जी आरमध्ये तुम्हाला जाती आणि पोटजाती यांचा समावेश असलेल्या तत्सम जातींचा उल्लेख दिसून येईल. आता यामध्ये बघा, विमुक्त जाती म्हणजेच व्ही जे ए त्यांचं आरक्षण आहे तीन टक्के. तुम्हाला सुरुवातीच्या चार्टमध्ये कुठल्या जाती म्हणजेच कुठल्या कॅटेगरीसाठी किती टक्के रिझर्वेशन आहे ते दाखवलेलं आहे. त्यानंतर कुठल्या जाती कुठल्या प्रवर्गात येतात ते देखील सांगितलेलं आहे. आता यामध्ये जातींसोबतच त्यांच्या ज्या तत्सम जाती असतात त्यांचा उल्लेख या जी आरमध्ये करून देण्यात आलेला आहे. आता जसं की बेरड ही जात आहे, यामध्ये नायकवाडी, तलवार आणि वाल्मिकी. त्यानंतर बेस्तर ही जी जात आहे त्यांच्यात संचलू आणि वडार ह्या त्यांच्या तत्सम जाती आहेत. त्यानंतर भामटा, मग भाम भामटी, गिरणी, वडार, कामाटी, पाथरूट, टकारी, मुस्लिम आणि उचले, घंटीचोर असे त्यांच्या पोटजातींचा समावेश, तत्सम जातींचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर चार नंबरला आहे कैकाडी. आता व्ही जे ए या तीन टक्के आरक्षणामध्ये आपण जर एकूण जातींचा उल्लेख पाहिला तर जवळपास चौदा जाती यामध्ये आहे आणि त्या व्यतिरिक्त त्यांच्या पोटजातींचा, तत्सम जातींचा समावेश देखील यामध्ये तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर आपण दुसरी बघितली भटक्या जमाती म्हणजेच एन टी बी, हे आरक्षण दोन पॉईंट पाच टक्के आहे. यामध्ये ज्या जाती आहेत आणि तत्सम जाती आहेत. आता जाती जर आपण पाहिल्या तर आपण स्क्रोल डाऊन केलं तर एकवीस, पंचवीस, अठ्ठावीस, अडोतीस जातींचा समावेश आहे आणि बाजूला त्यांच्या ज्या पोट जाती आहेत त्या त्याच्यामध्ये येणार, म्हणजेच एकूण अडोतीस जातींचा समावेश या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. पुढची जमात जर पाहिली तर एन टी सी यांना साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता या साडेतीन टक्क्यांमध्ये एकोणतीस नंबरची जात हिचा समावेश करण्यात आला आणि ह्या एकोणतीस नंबरच्या जातीमध्ये त्यांच्या ज्या तत्सम जाती असतील, आता एकोणतीस नंबरची जात कोणती आहे, धनगर. आता धनगरमध्ये धनगर, अहिर, डांगे, गटरी, हंडे, तेलवर म्हणजे ह्या त्यांच्या ज्या तत्सम जाती असतील, उपजाती असतील त्यांचा समावेश यामध्ये आहे. त्यानंतर पुढे आहे भटक्या जमाती म्हणजेच एन टी डी ड यांना आरक्षण आहे दोन टक्के. दोन टक्केमध्ये जात काय दिलेली आहे, एक वंजारी आणि त्यांच्या तत्सम जाती म्हणजेच वंजार, वंजारा, लाड वंजारी ह्या झाल्या त्यांच्या तत्सम जाती, यांचा समावेश आहे. नंतर इतर मागास प्रवर्ग म्हणजे ज्यांना एकोणीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. जाती आणि दुसऱ्यासुद्धा जातींचाच उल्लेख केलेला आहे यामध्ये. जर आपण स्क्रोल डाऊन केलं तर ॲप्रॉक्सिमेट यामध्ये साडेतीनशेच्या आसपास जातींचा समावेश ओबीसी या गटात केलेला आहे. तीनशे एक्कावन्न म्हणजेच साडेतीनशे तीनशे एक्कावन्न इतक्या जातींचा समावेश ओबीसी या गटामध्ये केलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे एस बी सी आरक्षण जे दोन टक्के दिले जातं विशेष मागास प्रवर्गांना. यामध्ये जातीची नावं आहेत आणि याच्यामध्ये एकूण किती जातींचा समावेश आहे, सात. आता सातमध्ये पण त्यांच्या त्यांच्या पोटजाती त्यांच्या समोर लिहिलेल्या आहेत ज्या तत्सम आणि पोटजाती म्हणून गणल्या गेलेल्या आहेत. अशा सात जातींचा समावेश यामध्ये केलेला आहे. अशा प्रकारे कुठली जात कुठल्या प्रवर्गात येते, त्याचप्रमाणे त्या जाती आणि त्यांच्या पोटजातींसोबतच त्यांच्या तत्सम जाती आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये किती टक्के आरक्षण या प्रवर्गांना देण्यात आलेलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामधलं आरक्षणाची टक्केवारी केंद्र सरकारमधल्या आरक्षणाची टक्केवारीमध्ये थोडा फरक आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या जाती एस सी एस टी कॅटेगरीत येतात त्याच जाती केंद्र सरकारच्या एस टी एस सी कॅटेगरीमध्ये येतात, परंतु ओबीसींची लिस्ट वेगळी आहे किंवा जसं केंद्रामध्ये इतक्या म्हणजे एस सी बी सी हे जे काही तुम्हाला जातीचे प्रवर्ग सांगितलेले आहेत आणि त्यामध्ये जे गटामध्ये मोडतात तर इतक्या प्रवर्गामध्ये केंद्र सरकारमध्ये एवढे टप्पे केलेले नाही आहेत, त्यामुळे दोघांमध्ये थोडासा फरक आहे. जर ओबीसीमध्ये एखाद्या समजा फॉर एक्झाम्पल ओबीसीमध्ये आता तीनशे एक्कावन्न जातींचा समावेश या गटात केलेला आहे, परंतु केंद्र सरकारच्या आरक्षणामध्ये त्यांच्या लिस्टमध्ये ह्या तीनशे एक्कावन्न जातींचा समावेश ओबीसीमध्ये असेलच असं नाही. त्यामुळे ही महाराष्ट्र राज्यामध्ये दिलेल्या आरक्षणांची यादी होती आणि त्या संदर्भातला हा जी आर होता. त्याचप्रमाणे आता काही वेगवेगळ्या जातींमध्ये ज्यांची ज्यांच्या जाती आहे वेगवेगळ्या आरक्षणामध्ये, तर त्यांची आरक्षणं ह्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये असू शकतात केंद्र सरकारच्या लिस्टमध्ये. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.